आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
कांद्यावरील 20% निर्यात शुल्क तातडीने हटवून जास्तीत जास्त कांदा निर्यात होण्याकरिता केंद्र शासनाने प्रयत्न करावेत, यासाठी शिफारस करावी अशी मागणी आमदार दिलीप बोरसे यांनी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली आहे. या संदर्भात आमदार बोरसे यांनी अधिवेशन काळात नामदार फडणवीस यांची भेट घेऊन उपरोक्त मागणीचे निवेदन सादर केले आहे. आमदार बोरसे यांनी याबाबत मुख्यमंत्र्यांना दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की, नाशिक जिल्हा हा कांदा उत्पादनामध्ये अग्रेसर म्हणून सद्यस्थितीत जिल्ह्यासह महाराष्ट्र राज्यात कांद्याचे मोठ्या प्रमाणात उत्पादन घेतले जाते. जिल्ह्यातील व राज्यातील कांदा इतर राज्यात तसेच परदेशात विक्रीसाठी पाठवला जातो. आज मितीस उन्हाळी कांदा संपलेला असून नवीन लाल कांदा विविध बाजार समितींमध्ये विक्रीसाठी आलेला आहे. शेतकऱ्यांनी नैसर्गिक आपत्तीची झगडत या कांद्याचे उत्पादन घेतले आहे. अवकाळी पडलेला पाऊस आणि बदलत्या हवामानानुसार यापैकी बऱ्याच प्रमाणात कांदा खराब झाला असून चांगल्या प्रतीच्या कांद्याला बाजार समितीमध्ये उत्पादन खर्चावर आधारित बाजारभाव मिळणे गरजेचे असताना त्यात दिवसेंदिवस घसरण होत आहे, असे आमदार दिलीप बोरसे यांनी म्हटले. पिंपळगाव बाजार समितीत 16 डिसेंबर रोजी कांद्याला कमीत कमी 1800 तर जास्तीत जास्त 3402 रुपये तास सरासरी 2400 रुपये दर मिळाला असून जिल्ह्यातील इतर बाजार समितींमध्ये अशीच परिस्थिती आहे. लाल कांदा हा टिकाऊ नसल्याने शेतकऱ्यांना व व्यापाऱ्यांना तात्काळ विक्री करावा लागत आहे. श्रीलंका सरकारने देशांतर्गत कांद्याचे उत्पादन बघता आयात शुल्क 20% कमी करून जास्तीत जास्त कांदा आयात कसा होईल याकडे लक्ष दिले आहे. त्याचप्रमाणे महाराष्ट्र राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात उत्पादित झालेला लाल कांदा जास्तीत जास्त परदेशात विक्रीस पाठवण्यासाठी भारत सरकारने कांद्यावरती लावलेले 20% निर्यात शुल्क हटवणे गरजेचे आहे, जेणेकरून कांद्याचे दर टिकून राहतील व कांदा उत्पादक शेतकऱ्यांना उत्पादन खर्चावर आधारित चांगले दर मिळतील. तरी यासाठी कांद्यावरील 20% निर्यात शुल्क हटवून जास्तीत जास्त कांदा निर्यात होण्याकरिता आपल्या स्तरावरून केंद्र शासनाने शिफारस करावी, अशी विनंती आमदार बोरसे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली आहे. या संदर्भात तातडीने सकारात्मक कार्यवाही करण्याचे आश्वासन मुख्यमंत्री फडणवीस यांनी दिले आहे, अशी माहिती याबाबत बोलताना आमदार दिलीप बोरसे यांनी दिली. बागलाण वृत्तांतसाठी संतोष जाधव.